मित्र, काल जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा विरोध करण्यासाठी ज्या अभ्यासक्रमात काही लेख घेतलेले आहेत त्याच्यासाठी त्यांनी विरोध करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. खरंच अवधानाने हे झालं का? मला तर वाटत नाही झालं, कारण की एवढा मोठा फोटो फाडताना थोडासुद्धा विचार केला नाही. भारतीय जनतेचा सर्व समाज काय म्हणेल? महामानवाचा फोटो पाडताना थोडासुद्धा विचार करायला पाहिजेत की. आणि माफी मागितली, खरं तर म्हणजे माफी नाही, यांचं नाक घासलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी, नाही तर गाढवावर धिंड काढली पाहिजे. कारण की असे महामानव असो, शिवाजी महाराज असो किंवा यांचा बारहमेस ही राजकारणी अपमान करत आहे आणि राजकारणापुरताच त्यांचा वापर करत आहे. कारण की हे समाज कोणताही चूक बसणार नाही. असेच जर तुम्ही प्रत्येक याचे एवढा मोठा फोटो तुम्ही तिथं अभ्यासक्रमासंदर्भात निषेध करू शकता, हे करू शकता, त्या मनुस्मृतीवर तुम्ही एक वेळेससुद्धा पाहिलं नाही की बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. तुम्हाला राजकारणासाठी काही महामानवच भेटतात का? खरंच हे पूर्ण भारतातील समाज यांना पाठीशी घालता कामा नये, यांचा निषेध करून चालणार नाही, यांना नाक घासावं लावून लागेल तिथे पुतळ्यापाशी.